जाती जातीत या पद्धतीची भांडणं मी अपेक्षित करत नाही. सगळ्या नेत्यांचं दुर्दैव आहे, सगळ्या पक्षांचं दुर्दैव आहे की अशा पद्धतीचं आपल्याला बघायला, तो कुठल्याही जातीतला असावा, त्याच्यावर भरपूर आहे तर तो का आरक्षण घेतो? की तुम्ही नाव आणि पैसा कमवायला जाता आणि तुम्हाला खरं तर शांतीची गरज असते.
आपण अनेकदा पाहतो की रिअल लाईफमध्ये काम करणारे अभिनेता हे रिअल लाईफमध्ये हिरो असतातच असे नाहीत. मात्र आज आपल्या भेटीला एक असा अभिनेता आलेला आहे जो रिअल लाईफमध्ये विलन आहे, मात्र रिअल लाईफमध्ये तो एका नायकापेक्षा कमी नाहीये, कारण की त्यांनी फक्त आणि फक्त आपल्या वागण्यातनं वेगवेगळे आदर्श त्यांनी निर्माण केले आहेत. आपल्या सोबत आहेत सयाजी शिंदे सर. आपण कारकिर्दीला जेव्हा आपण तुमच्या कारकिर्दीबद्दल बोलतो तर जवळपास आता 50 वर्ष करिअरला होत आलेली आहेत आणि सखाराम बाइंडरच्या निमित्तानं पुन्हा एकदा तुम्ही रंगभूमीकडे वळताय.
हा, म्हणजे हे असं मिरॅकल वाटतं की एका नटाला तीन टीम बरोबर काम करायला मिळतं आणि तीन टीममध्ये काम करताना उत्तरोत्तर वाटतं की ते नाटक अजून चांगलं करायला पाहिजे, आपल्याला ते नव्यानं मांडता आलं पाहिजे. तेवढं त्यात डीप एका लिखाणाचं एक महत्त्व असतं.
बरोबर.
की ते लिखाण तुम्हाला अजूनही चॅलेंज देतं. तर ते तेंडुलकरांचं लिखाण आहे, म्हणजे असं टिकणारं नाटक आहे ते. त्यामुळं ते म्हणजे फार कमी लेखक असे टिकतात इतकी वर्ष आणि म्हणजे त्या काळाआड सगळेच कलाकार पण जातात.
बरोबर आहे. म्हणजे ज्या वेळेला हे नाटक पहिल्यांदा रंगभूमीवरती आलं होतं तेव्हा प्रचंड वाद निर्माण झालेले होते. म्हणजे आजच्या भाषेत किंवा आजच्या ट्रेंडिंग वर्ल्डमध्ये बोलायचं झालं तर नाटकाचा मुख्य जो गाभा होता तो एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर संदर्भातला होता. इतक्या वर्षांपूर्वी लिहिलेलं नाटक आजही जिवंत होतंय आणि ते आज पुन्हा ते ट्रेंडिंगमध्ये राहतंय. किती म्हणजे वेगळा विचार त्यावेळेला तेंडुलकरांनी केला असेल.
म्हणजे संस्कार, परंपरा, नीतिमत्ता ह्या गोष्टी आहेतच, पण त्या तशाच आहेत. वरकरणी एक बुरखा घेतलेला असतो, नीतिमत्तेच्या काय कल्पना असतात आणि हे सतत तुम्हाला ते खरवडून काढतं चेहरा आणि दाखवतं की अरे तुम्ही ओरिजिनल तसे आहात.
बरोबर.
तर हे चेहरे अजून बदललेले नाहीत, त्यामुळे ते जिवंत नाटक आहे आणि ते जिवंत राहणार अजून.
सर, आपण जेव्हा बघतो म्हणजे तुम्ही पहिल्यांदा जेव्हा हे नाटक केलेलं होतं त्यावेळेचा अनुभव, आत्ता वाचन झाल्यानंतर, प्रॅक्टिस झाल्यानंतर तेव्हा आलेला अनुभव आणि आता जेव्हा प्रत्यक्षात जेव्हा प्रयोग सुरू झालेत तेव्हा वाचकांचा म्हणजे प्रेक्षकांचा मिळणारा रिस्पॉन्स हा नेमका काय सांगतोय की बाबा जुनं नाटक आजही इतकं रिलेव्हंट कसं वाटतं आणि तेव्हा तुम्हाला आलेला अनुभव आणि आत्ताच्या अनुभवात काय फरक वाटतोय?
मी तर प्रिया तेंडुलकर, लालन सारंग यांच्यावर केलं, त्याला तर 40 वर्ष वगैरे झाले असतील. आणि हे सोनाली कुलकर्णी आणि चिन्मय संदेश बरोबर केलं ते 10-15 वर्ष, जास्तच 20 वर्ष झाले असतील. तर हे जे ह्याच्या CD वरती आहे, यूट्यूबवरती जे आहे ते बघितलं तर मला असं वाटतं अरे बरंच केलंय, पण अजून अजून करायला पाहिजे होता.
हम्म
पूर्वीचं तर मला नीट आठवत पण नाही. म्हणजे आम्ही प्रयोग करायचो, पण मी सांगितल्याप्रमाणे करत असेल तेव्हा जास्त. नाटक उत्कृष्टच आहे, ते चांगलंच व्हायचं. पण आता करतोय, आता जो अनुभव येतो मी जास्त चांगला अनुभवतोय. दिल्लीचे 2 प्रयोग इतका रिस्पॉन्स चांगला आहे आणि लोकांना इतकं पटतंय. काळानुसार लोकांच्यात बदल किती टक्क्यात झालेत मला माहिती नाही, पण त्याच्यासाठी खूप फाईट केली आहे कमलाकर सारंग आणि त्यांनी सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन ते सगळं जिंकून सेन्सॉर बोर्डाचे नियम बदलायला लावून तेंडुलकरांच्या लिखाणाला न्याय मिळावा, तो मिळतोय.
हम्म
आणि आता आपण परत लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न.
बरोबर आहे. म्हणजे तेव्हा सेन्सॉर बोर्डांनी आक्षेप घेतले होते, नंतर नाटकावरती बंदी आली, नंतर त्याला क्लिअरन्स मिळाला. आज तर OTTच्या जमान्यामध्ये सगळंच आपल्याला ओपन टू ऑल आहे. मात्र आता तेव्हा जे काही बदल केले होते ते काही पुन्हा डिलीट करून किंवा नवीन ऍडिशन करून काय आले, कारण की आता पूर्ण स्वातंत्र्य मिळाले म्हणून?
नाही, लिखाणात काय बदल नाही, लिखाण आहे तसंच आहे, त्याच्यात काय ॲडिशन कमी नाही, काय नाही. नव्यानं देहबोलीत विचार केला आहे, काय नीती संकल्पनांना आपण जे घाबरत होतो त्याचं जरा घाबरणं कमी आहे आणि जास्तीत जास्त अर्थापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न जास्त तीव्रपणे करतोय.
म्हणजे आपण जर जुना फक्त एक रेफरन्स घ्यायचा म्हटला तर काही प्रयोगानंतर नाटक बंद पडलेलं होतं. मात्र आता जो समाज बदलतोय, समाजाची विचारधारा बदलते आहे, तुम्ही पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी पुढच्या थेट 10 म्हणजे प्रयोगांचं मानधन देण्याची घोषणा केली. त्यामुळे आता पूर्ण कॉन्फिडन्स वाटतोय की आता या नाटकाला काही मरण नाहीये.
हां, म्हणजे पहिला रिस्पॉन्स बघितल्यानंतर असं वाटलं की इतकं आवडतं लोकांना आणि त्याच्या ज्या प्रतिक्रिया आल्या, आजही त्यांच्या दिल्लीच्या प्रतिक्रिया मी तुला पाठवेन पाहिजे तर, त्यांनी काय विश्लेषण केलंय की बापरे, आता मला कळलं की हे नाटक काय इतकं अर्थपूर्ण होतं आणि हे कसं नीतिकल्पना धक्के देते आणि कसं आपल्यालाच आपल्याला चेहरा बघायला लावतंय.
हम्म हम्म
तरी लोकांना असं वाटतं अरे वा, अजूनही नव्यानं कालचं परवाचं फ्रेश नाटक आहे असं लोक त्याच्याकडे बघतायत. ही फार चांगली गोष्ट आहे.
बरोबर. म्हणजे इतकं सगळं होतंय. मी या नाटकाच्या म्हणजे सुरुवातीला जेव्हा आपण तुमचं इंट्रोडक्शन केलं तेव्हा तुमचा सामाजिक दृष्टिकोन समोर आणला होता, तुमची समाजसेवा समोर आणली होती. म्हणजे एकीकडे झाडं लावण्याचा उपक्रम ते आता पूरग्रस्तांना मदत. म्हणजे ट्रोलर्सकडनं टीका होत होती की एवढा पूर आलाय, मराठी अभिनेते कुठे आहेत, सेलिब्रिटीज कुठे आहेत, आणि त्याच वेळेला तुम्ही हा एक वेगळा आदर्श घालून दिलेला आहे.
संकट तर प्रचंड आहे, मात्र आपण माणूस म्हणून जी काही मदत करतोय ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि लोकांनी पुढे यावं.
हो, अर्थातच. कसं आहे की अशा जेव्हा असे काही ॲक्सिडेंट मोठे होतात नैसर्गिक, ते फार भयानक असतात ना, तर अशा वेळेला ज्यांनी जितकं वाटेल तितक्या तत्क्षणी जायला पाहिजे, करायला पाहिजे. ज्याचा त्याचा पार्ट आहे, पण आपल्याला पटले तर आपल्यापासून आपण सुरुवात करावी असं मला वाटतं.
तुम्ही झाडं लावण्याचा प्रयोग म्हणजे देवराईचा प्रयोग तुम्ही सुरू केला होता. जेव्हा सुरुवातीला ही कॉन्सेप्ट समोर आली तेव्हा वाटलं होतं एवढं यश मिळेल, म्हणजे आता तर तुम्ही लावलेली झाडं मोजणंही बंद केलेलं आहे.
नाही, असं वाटलं होतं की आता त्याच्यावर पक्षी बसलीत, फळं आलीत आणि त्याच्यामुळं बाकीची झाडं वाढलीत आणि ह्यूज असे 25, 30, 40 फुटाची झाडं झाली. बघताना खूपच आनंद. अशा हेतून सुरू केलं नव्हतं, पण देवराई म्हणून सुरू केली. बघता बघता 30-40 ठिकाणी 5-10 हजारपासून ते 1.5 लाखापर्यंत झाडं वाढलीत. मोजमाप ठेवता येणार नाही, बुंधे मोठे झालेत, असं समाधान वाटतंय. आणि त्यामुळं आता मी ठरवलं की मी जिवंत आहे तोपर्यंत एक 100 तरी देवराया करायच्या, किमान 100 तरी प्रजाती असल्या पाहिजेत. मॅक्झिमम 1000-2000 प्रजातीपर्यंत जायचं आहे. पण म्हणूनच शासनाचं सहकार्य चांगलं मिळालं तर ते लवकर होईल असं वाटतं.
तुमच्या दाक्षिणात्य प्रवासाकडे जाण्याच्या आधी मला याविषयी विचारायचं आहे की आता जे सामाजिक विकेंद्रीकरण चाललेलं आहे आरक्षणाच्या मुद्द्यावरती, त्याच्यावरती तुमचं मत काय?
तर हे काय जाती जातीत या पद्धतीची भांडणं मी अपेक्षित करत नाही. म्हणजे हे कोणीतरी आपले शत्रू आहेत अशा पद्धतीने वागण्याचं काहीच कारण नाही. सामोपचारानं समजून घेतलं पाहिजे आणि आपल्याच नेत्यांनी आपल्याच समाजाला फसवलं नाही पाहिजे, दिशाभूल केली नाही पाहिजे. बऱ्याच वेळेला असं होतं की ही जे काही सोशल मीडियावरती जे बोललं जातं, बऱ्याच वेळा बरळलं जातं, तर ते वाटून फार दुःख होतं की अरे काय बोलताय, काय पद्धती बोलताय. हिंदू मुसलमान असो, मराठा धनगर असो, कुठल्या जातीमुळे ती माणसं आहेत ना, आपण माणूस पण जपलं पाहिजे ना पहिलं.
खरंय.
तर ते कोणते किती चुकीच्या भाषा वापरतात आणि मीडिया त्यांना का दाखवतो, हे एकंदरीत महाराष्ट्राचं सर्वसामान्य माणसाला होणारा खूप त्रास आहे.
पण तुमचं आरक्षणाच्या बाबतीतलं वैयक्तिक मत काय? तुम्हाला काय वाटतं की आरक्षण माणसाला म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांची जी कल्पना होती की तळागाळातल्या माणसाला संधी मिळावी आणि त्याला पुढे जाता यावं यासाठी होतं, मात्र आता या सगळ्या मुद्द्याला हरताळ फासली जाते असं वाटतंय का? कारण की आरक्षण देणं म्हणजे एखाद्या वर्गाकडे बघणं म्हणजे ती फक्त वोट बँक म्हणून त्यांच्याकडे बघितलं जाते.
वोट बँक म्हणूनच बघितलं जाते. हे फार दुर्दैव आहे, सगळ्या नेत्यांचं दुर्दैव आहे, सगळ्या पक्षांचं दुर्दैव आहे की अशा पद्धतीचं आपल्याला बघायला. ॲक्च्युली ज्यांना खरंच गरज आहे ज्यांची परिस्थिती नाही त्यांना देशानं सपोर्ट करावा, माणसाने सपोर्ट करावा आणि सगळ्यांनी पानं जगलं पाहिजे. असं की एकाच जातीतला तो इतका प्रचंड श्रीमंत आहे आणि तो पण आरक्षण घेतोय, तो कुठल्याही जातीतला असावा, त्याच्यावर भरपूर आहे तर तो का आरक्षण घेतोय?
खरं आहे.
तर हे तपासण्याची यंत्रणाच नाही ना, त्याच्याजवळ कोणी जात नाहीच आहे ना.
बरोबर.
त्यामुळं अनुत्तरित आहेत हे प्रश्न सगळे.
सयाजी सर, मराठी रंगभूमी, त्याच्यानंतर बॉलिवूड, मग साऊथमध्ये कन्नड, तमिळ, तेलुगू. आता म्हणजे मला बोलतानाही कन्फ्युजन होतंय की मल्याळम झालंय की नाही झालंय, पण इतक्या सगळ्या भाषांमधला फरक कसा ओळखला जातो, तिन्ही याच्यामध्ये कसं काम करता येतं?
मुळात जगात भाषा ग्रेट असते ती आईची भाषा असते. म्हणजे माझी मराठी होती म्हणजे मराठी ग्रेट आहे. मी सगळ्या भाषा त्या मराठीत लिहून घेतो. मग मी अगदी आसामी भाषेत पण काम केले, मल्याळम, तामिळ, कन्नड सगळ्या भाषेत. पण तसं काही नसतं, मुळात ह्युमन बिईंग सगळीकडे सेमच आहे ना. फक्त काही शब्द बदल असतात तिकडचे, वाक्य बदल असतात त्यांचे, तर तेवढं शिकायचं असतं. बाकी आपण बोलतो तेव्हा मराठीसारखंच बोलतो ना आपण. आपला मूळ सयाजी शिंदे, मूळ सातारचा, मी ते थोडी बदलू शकतो, तो लहेजा थोडी बदलू शकतो.
म्हणूनच सयाजी शिंदे हे अग्रेशन मोड मध्ये विलन म्हणूनच आम्हाला दिसतात पिक्चर मध्ये.
नाही नाही, तिकडे मी सगळ्या प्रकारचे रोल केलेत, खूप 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 प्रकारचे रोल केलेत.
खरंय ते, खरंय. पण सर म्हणजे अगेन एखादी भूमिका मांडताना कलाकार जीव ओतून भूमिका करतो, मात्र या सगळ्या भाषांचं तुम्हाला बाउंड्री किती जाणवले आणि त्याच्यात काम करण्याचा, म्हणजे जेव्हा पहिल्यांदा तुम्ही इथून तिथे गेलात तो अनुभव तुमचा कसा होता?
कसं आहे की दुसरी भाषा शिकणं म्हणजे मी 40शीत सक्सेस झालो, 40शी नंतर मी सिनेमात गेलो, खूप झट्टे घ्यावे लागतात तुम्हाला चांगलं काम करण्यासाठी, प्रामाणिकपणे काम करण्यासाठी झट्टे खूप घ्यावे लागतात. तुमचा फोकस जाऊ देऊन चालणार नाही. तुम्हाला पार्ट्या आणि पिकनिका आणि हे सगळं बंद करून तुम्हाला तुमच्या कामावरच लक्ष द्यावं लागतं, तेव्हा काम चांगलं होतं.
दक्षिणात्य सिनेमांमध्ये काम करणं म्हणजे तिथल्या भाषांचा आदर करणं, हिंदी बाजूला ठेवणं, हे जेव्हा तुम्ही करत होता तेव्हा तुम्हाला असं प्रकर्षाने जाणवत होतं का अरे माझ्या महाराष्ट्रात आम्ही तर मराठी बोलतोय पण आपल्या मराठीचं बाजूला ठेवून जे हिंदी सुरू झालंय त्याच्याविषयी मनात काय भाव येत होते?
हिंदी सुरू झालं म्हणजे?
म्हणजे आपण दोन मराठी माणसं बोलताना पण सुरुवात हिंदीतनं करतात किंवा मराठीचा प्रपोगंडा होता म्हणजे तो बाजूला राहिला होता, प्रत्येक जण मराठी म्हणजे हिंदी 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 सुरू झालेलं होतं, त्याविषयी नेमकं काय वाटत होतं?
नाही, मुळात आपली भाषा बोलायला लाज का वाटावी आणि ज्यांना वाटते ते निर्लज्ज आहेत असं म्हणू त्यांना आपण, की आपली आईची भाषा, आपली मराठी भाषा ही पहिली बोलली पाहिजे. जर तुला काही समजतच नाही त्याचं, तर भाषेची देवाणघेवाण करण्यासाठी तुमच्या डोळ्यातनं कळतं, तुमच्या हावभावावरनं कळतं, त्यानंतर दुसऱ्या भाषेचा आधार घेतला तर ते काय.
बरोबर.
आणि दुसऱ्या भाषा वाईट नाहीतच आहे ना, सगळ्या भाषांचं त्यांचं त्यांचं वैशिष्ट्य आहेतच ना. मराठी जशी तशा सगळ्या जगातल्या सगळ्या भाषा ग्रेटच आहेत.
सर, तुम्हाला अनेकांनी हा म्हणजे फिल्म इंडस्ट्रीमधल्या पत्रकारांनी हा प्रश्न विचारला असेल की आता परत तुम्ही रंगभूमीकडे आलेला आहात, म्हणजे पुन्हा माहेरी आलेला आहात. पण माझा मुद्दा हा आहे की इथून बॉलिवूडमधनं दाक्षिणात्य सिनेमांमध्ये जाणं, तिथून थेट रंगभूमीवरती परत येणं, नो डाऊट मराठी सिनेमे आधी झालेले आहेत, पण जसं प्रत्येकजण म्हणतो की मी चांगल्या नाटकाच्या प्रतीक्षेत होतो, म्हणजे तुम्हाला पुन्हा हे नाटक मिळालं म्हणून तुम्ही आलात की काय नेमकं मनात होतं?
नाही, मला नाटकं तर 10 वर्षापासून पैसे लोक खूप ऑफर करत होते, सगळेच निर्माते माझ्याकडे येऊन गेले होते. हे नाटकाचा जास्त आग्रह झाला आणि मी परत वाचलं आणि मला वाटलं परत करावं. मी असं काय फार ॲम्बिशियस पहिल्यापासून कधी नव्हतं. मला चांगलं बनायचं आहे, मला खूप लांबी वाढवायची असं डोक्यातच नव्हतं. आणि मग गो the flow, मी असं सहज असतो की आता हे वाटलं हे करूया, ते वाटलं ते करूया. कारण काय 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 मिळवायचं असतं खरं तर. मी तुम्हाला नाटक लिहिले, त्याचा एंडच असा आहे की तुम्ही नाव आणि पैसा कमवायला जाता आणि तुम्हाला खरं तर शांतीची गरज असते. आणि शांती तर झाडाखाली मिळते, झाडामुळे मिळते, ऑक्सिजनमुळे मिळते, अन्नामुळे मिळते. असं काय लाईफमध्ये शोधायचं आहे.
खरंय.
त्यामुळे ह्या बाकी सगळ्या गोष्टी खुलचटपणाच्या आहेत. <laughs>
<laughs> चित्रपट निर्माते ही म्हणजे अभिनेता निर्माते ही एक ओळख आणि देवराईचे निर्माते, कोणती ओळख जास्त आवडेल?
देवराईची अर्थातच. देवराई हे मला माझ्या आईमुळे सुचलं. मला आई जिवंत ठेवायची वाटली म्हणून मी आईला म्हटलं तुझ्या वजना एवढ्या बिया मी महाराष्ट्रात लावीन आणि तू माझ्यावर राहशील आणि तू मला फळा फुलात सुगंधात रसामध्ये दिसशील, फुलपाखरांमध्ये दिसशील. ही गोष्ट सुचली, ती मला खूप चांगली वाटली आणि तसं आपण जगतोय. बाकी काय ग्रेट कोणी नसतं रे.
sayaji shinde एक प्रचंड इमोशनल व्यक्ती आहे. म्हणजे आपण जसं म्हणतो ना, यारो का यार दिलदार, तसं तुम्ही तुमच्या मित्राला विमानातनं फिरवलं तर तो नेमका किस्सा काय होता आणि तिथलं जे डिस्कशन होतं ना की बाबा याचे हे दोन पंख आहेत, ते आपल्या बैलासारखे आहेत, म्हणजे कसं होतं ते सगळं?
मला एक, मी आता फिल्म नाही करायचं, जाऊन सातारला राहायचं वगैरे असं. एक असं झालं की तो पंजाबी डिरेक्टर होता, ती पंजाबी फिल्म करायची होती त्याला. म्हणून नाही, आमचं असं झालं की तुम्हालाच घ्यायचं आहे आणि तुम्हीच त्याला शूट करता आणि असं आहे तसं आहे वगैरे, कलकत्त्याला पण जायचं आहे. तर मी सातारला होतो, तर माझा मेकअप मॅन बॉय वगैरे सगळं, त्याला फोन केला, माझा एक पर्सनल बॉय पण येणार आहे. आणि शिवजाला मी फोन केला, शिवजा येतोस का कुठं, असं काय बोलतो विमानात काय काय करायचं, म्हणलं बरं विसरू नकोस हा.
आधार कार्ड घेऊन ये. <laughs> आणि ते म्हणणार पण बैल आता कोण सांभाळायचं माझे, सांग पोराला म्हणलेलं का काय करतोय ते असं, अरे नाही वय करत तू ये मुकड्यानं म्हटलं. मग तो आला आणि मग आम्ही गप्पा टप्पा सगळ्या माझ्याशी अगदी साधेपणानं सगळ्या गोष्टी इतक्या भारी झाल्या त्या की त्याला सगळं नवीनच वाटायचं.
तर आपण बघितलं की आपल्या सोबत ज्येष्ठ अभिनेते निर्माते sayaji shinde आले होते. त्यांनी वेगवेगळ्या मुद्द्यांवरती मनमोकळ्या गप्पा मारलेल्या आहेत. sakharam baindaer नाटकाच्या निमित्तानं पुन्हा एकदा ते रंगभूमीवरती आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देणार आहेत आणि याच नाटकाविषयी आपण त्यांना शुभेच्छा देऊयात आणि हा पॉडकास्ट इथेच संपूयात. धन्यवाद.